भाजपा माढा लोकसभेचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांचा निषेध करत मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं पंढरपूर तहसील समोर आत्मक्लेश आंदोलन सुरू करण्यात आलंय. दोन दिवसांपूर्वी भाजपाचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची पंढरपूर तालुक्यातील गुरसाळे इथं सभा होती. या सभेदरम्यान मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक गायकवाड यांनी मराठा समाजातील तरुणांवर दाखल केलेल्या गुन्ह्याबाबत प्रश्न विचारला असता निंबाळकर समर्थकांकडून धक्काबुक्की करून जीवे मारण्याची धमकी दिल्याची फिर्याद पंढरपूर पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली होती. त्यानंतर गायकवाड यांच्यावरही क्रॉस केस दाखल करण्यात आली आहे. याचा निषेध म्हणून मराठा क्रांती मोर्चाने तहसील कार्यालयासमोर आत्मक्लेश आंदोलन सुरू केलंय.
अठरा तारखेला गुरसाळे गावामध्ये भाजपचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर प्रचारासाठी आले होते. त्यावेळेला मी मराठाचा एक सामान्य कार्यकर्ता, मराठ्याचं काम करत असताना मी एक त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही आमच्या मराठा तरुणावर तेरा हजार सातशे ब्याण्णव गुन्हे दाखल केले आहेत, बेचाळीस पोरं आत्मबलिदान दिलं आहे, त्याच्यावरती तुम्ही काय बोलणार आहे का? एवढ्या शब्दाला चिडून भाजपचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांनी मला खाली वडा अशी भाषा केली व त्यानंतर त्यांच्याबरोबर असणाऱ्या इतर पाच सात लोकांनी मला साईडला नेलं आणि मारहाण करून गच्चीला ध धक्काबुक्की करून जीव मारण्याचा प्रयत्न केला आणि मला तुला जीव मारू अशी धमकी दिली. आम्ही मराठा समाजाचं काम करतो, आम्ही कुठल्याही पक्षाचं नेतृत्व किंवा कुणाला मत टाका म्हणून आम्ही कुणाकडे आजपर्यंत गेलो नाही, पण असं काम करणाऱ्या किंवा असं सामान्य काम करणाऱ्या आमच्यासारख्या पोरांवर जर असे हल्ले होत असतील तर बीजेपी सारख्या सरकारला आम्ही मराठा समाज गाडूच गाडूच, पण येणाऱ्या काळात ह्या लोकांना खरोखरच आम्ही महाराष्ट्रात फिरू द्यायचं का नाही हे आता मराठा समाजाने ठरवलं पाहिजे. कायदेशीर कारवाई, ज्या दिवशी माझ्यावर हल्ला झाला त्याच दिवशी मी पंढरपूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आणि चौदा तासानंतर माझ्यावर त्यांनी क्रॉस कंप्लेंट दाखल केली. माझं म्हणणं आहे की त्या उमेदवाराला पोलिसांनी कुठल्याही प्रकारचा अजून विचारलेला नाही. निवडणूक आयोगाकडून त्याची सीडी मागवावी आणि जो काय आहे त्याच्यावरती ती उमेदवारावरती कारवाई केली पाहिजे, माझं स्पष्ट मत आहे. बीजेपीला मराठा समाजाला मी मतदान करू नका असं आवाहन करतो. आम्ही कुणाला करा करणार नाही, मतदान करा म्हणून सांगणार नाही, पण बीजेपी शिवसेनेला मतदान करू नका म्हणून मी हात जोडून विनंती करतो. आम्ही नव्वद दिवस समाजासाठी जेलमध्ये बसलोय. आम्ही आम्ही कुठल्याही पक्षासाठी नाही, मी माझ्या समाजासाठी नव्वद दिवस जेलमध्ये बसलोय. मी हात जोडून विनंती करतो की समाजानं बीजेपीला मतदान करू.